मेडा येथील चिकन दुकानातून दारू जप्त विक्रेता गेला पळून जवळ यांची धडक कारवाई जावळी तालुक्यातील अवैध दारू विक्रीबाबत दोनच दिवसांपूर्वी प्रसिद्धी पत्रकाद्वारे उत्पादन शुल्क विभाग व पोलीस खात्यावर गंभीर आरोप केले असताना आज सकाळीच व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक व दारूबंदी चळवळीचे कार्यकर्ते श्री बाबा जवळ यांनी मेढा येथील वन विभाग कार्यालयाच्या कंपाऊंडला लागून ला असलेल्या चिकनच्या दुकानावर दारू विक्री करत असताना जब्बार पठाण नामक व्यक्तीला रंगे हात पकडले एका ग्राहकाला दारू देत असताना विलास बाबांनी त्याला पाहिले असता गाडीवरून उतरून चिकन दुकानात पोहोचेपर्यंत विक्रेता जब्बार पठाण पळून जाण्यात यशस्वी झाला पण तिथं ग्राहक उभाच होता विलास बाबा यांनी स्वतःचा मोबाईल काढत सदर ठिकाणी शोध घेतला असता पांढऱ्या रंगाच्या पिशवीत साधारण चाळीस दारूच्या बाटल्या दिसून आल्या ती पिशवी चिकन दुकानासमोरच ओतून त्याचं चित्रीकरणही करण्यात आले विलास बाबा जवळ स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करत असताना उत्पादन शुल्क खाते व पोलीस खाते मात्र निद्रित अवस्थेत असल्याचं बघायला मिळते विलास बाबा जवळ यांनी यापुढेही आंदोलन सुरूच राहणार असून व्यसनमुक्त युवक संघटना ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर हा सर्व जप्त केलेला दारूचा माल उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दाखवण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार अजितदादा पवार यांना भेट देणार असल्याचे सांगितले रामकृष्ण व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं दोनच दिवसापूर्वी या जावळी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या अवैध दारू धंद्याच्या संदर्भामध्ये अवैध व्यवसायांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे व्यवसाय सुरू आहेत ते सांगितलेलं होतं आणि उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याच्या नाकारतेपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे आले आज सकाळी साडेआठच्या दरम्यान मी या ठिकाणी मेढा या ठिकाणी आलेलो असताना एका चिकनच्या दुकानावरती अवैधरित्या दारू विक्री करत असताना आढळून आलं आणि मी गाडीवरून उतरून चालत जाईपर्यंत हा अवैध दा दारू विक्रेता फरार झाला परंतु त्या ठिकाणी मी स्वतः शूटिंग करून संपूर्ण त्या ठिकाणी पिशवीमध्ये असणारी दारू पकडण्यात आली आणि पुन्हा एकदा उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याचा नाकर्तेपणा समोर आलेला आहे मी पुन्हा एकदा व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की अशाच पद्धतीने यापुढे सुद्धा या जावळी तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रीच्या विरोधात कारवाया सुरू राहणार आणि ही पकडलेली दारू राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार यांना पंधरा ऑगस्ट पर्यंत भेट देण्याचे काम व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत अजूनही मी या ठिकाणी आवाहन करतो की उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खातं निदृष्ट अवस्थेत आहे त्यांनी जागा व्हावं आणि या अवैध विक्रीवर कारवाई करावी अशी या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं विनंती करतो